बचत गटाच्या माध्यमातून ग्रामीण महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या. डॉक्टर भागवत कराड. नवयुगात आर्थिक सक्षम भारत निर्मितीमध्ये महिला बचत गटाचे काम उल्लेखनीय व त्यामुळे ग्रामीण भागातील महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या आहेत. महिला बचत गटांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन माजी केंद्रीय मंत्री, राज्यसभा सदस्य डॉक्टर भागवत कराड यांनी दिले. उमेद स्वयंसहाय्यता समूह ग्रामीण भागातील महिलांनी तयार केलेल्या गणपती मूर्तीची विक्री करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या वतीने यंदाच्या वर्षीही गणपती महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. या विक्री स्टॉलचे उद्घाटन माजी केंद्रीय राज्यमंत्री, राज्यसभा सदस्य डॉक्टर भागवत कराड यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्त्या हर्षदा शिरसाट उपस्थित होत्या. जिल्ह्यातून गतवर्षी बचत गटाच्या माध्यमातून गणेश मूर्ती विक्रीतून तब्बल पाच कोटी रुपयांची उलाढाल केली गेली. ग्रामीण भागातील महिलांनी तयार केलेल्या वस्तूला विक्रीसाठी जिल्हा व तालुका पातळीवर बाजारपेठ तयार करण्यात येणार आहे. तसेच महिला बचत गटांना मोठ्या प्रमाणात कर्ज उपलब्ध करून देणार असल्याचे प्रास्ताविकात प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी वासुदेव सोळंके यांनी सांगितले. तसेच श्री गणेश मूर्ती खरेदी केल्यानंतर त्यांना घरासमोर लावण्यासाठी एक झाड सुद्धा देणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. श्री वासुदेव सोळंकी यांनी यावर्षी जिल्हा परिषद, पंचायत समिती व मोठ्या ग्रामपंचायत पातळीवर मिळून दोनशे सदोतीस ठिकाणी गणपती मूर्ती विक्री प्रदर्शनात घेण्यात येत आहेत. मंत्री जयकुमार गोरे, प्रधान सचिव एकनाथ डवले यांच्याकडून आपल्या जिल्ह्यासाठी उमेद मॉल मंजूर होणार असल्याचे प्रास्ताविकात वासुदेव सोळंके यांनी सांगितले. त्या अनुषंगाने प्रस्ताव तयार केल्याचे त्यांनी नमूद केले. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक बबन नरवडे, कचरू घोडके, माजी नगरसेविका शिल्पा वाडकर, प्रतिभा जगताप, सहाय्यक प्रकल्प संचालक उल्हास खळेगावकर, गटविकास अधिकारी खुलताबाद प्रकाश नाईक, प्रशासन अधिकारी अजय बोधनकर, जिल्हा अभियान व्यवस्थापक विक्रम सरगर, जिल्हा मार्केटिंग व्यवस्थापक सचिन सोनवणे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुप्रिया साळुंके यांनी केले. जिल्हा अभियान व्यवस्थापक विक्रम सरगर यांनी आभार मानले.
राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ग्रामीण भागातील स्वयंसहायता समूहातील महिलांनी तयार केलेल्या गणेश मूर्तींची विक्री याचे प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले. या कार्यक्रमाचं नुकतंच उद्घाटन माजी मंत्री सन्माननीय खासदार भागवतजी कराड साहेब यांच्या हस्ते झालेला आहे. आतापर्यंत बचत गटांनी उमेद जे पदार्थ तयार करतात, विक्री करतात, त्यांना एक प्लॅटफॉर्म असावा अशी इच्छा आहे. आमच्या ग्रामविकास विभागाचे मंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि नुकत्याच मंत्रिमंडळामध्ये मान्यता दिलेली आहे की महाराष्ट्रातल्या दहा जिल्ह्यांना उमेद मॉल तयार करायचे आहेत आणि त्या उमेद मॉल म्हणजे त्याला जवळपास अठरा ते वीस कोटी रुपये एका मॉलला देण्यात येणार आहेत. आणि त्यामध्ये क्रायटेरिया ठेवला आहे, ज्या ठिकाणची लोकसंख्या जास्त असेल तर आपल्या संभाजीनगर जिल्ह्याची शहरामधली लोकसंख्या शहराची जी आहे जवळपास सतरा लाखापर्यंत असल्यामुळं मला असं वाटतं की आपल्याला उमेद मॉल माननीय मंत्री महोदय यांच्याकडून मंजूर होण्याची शक्यता आहे. आपला प्रस्ताव सुद्धा त्या ठिकाणी गेलेला आहे आणि तो मॉल जर आपल्याला मिळाला, वीस कोटी रुपयाचा मॉल तयार झाला तर या भगिनी गावात जे काही त्यांनी प्रोडक्शन केलेलं आहे ते विक्रीला एक प्लॅटफॉर्म शहरामध्ये तयार होणार आहे. हे आनंदानं आम्हाला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आमचे ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव आदरणीय एकनाथ डवले सर यांनी सुद्धा मागच्या वेळेस या इनॉग्रेशनला मंत्री महोदयासोबत ते आले होते आणि त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने, सकारात्मक पद्धतीनं या ठिकाणी महिलांना ॲप्रिशिएट केलं होतं.
गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या तयारीमध्ये जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांनी उमेदच्या माध्यमातून तयार करण्यात आलेल्या बाप्पांच्या मूर्तीचं प्रदर्शन आणि विक्री जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर आयोजित केलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये वीस स्टॉल लागलेले आहेत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या तालुक्यामध्ये त्या त्या स्तरावर सुद्धा बचत गटांचे स्टॉल लागलेले आहेत आणि अतिशय सुबक, सुरेख आणि आकर्षक बाप्पांच्या मूर्ती त्या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेली आहे. माझे समस्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नागरिकांना, कुटुंबियांना नम्र विनंती आहे, आपण या स्टॉलला भेट द्या आणि त्या ठिकाणाहूनच गणपतीची मूर्ती खरेदी करा. आणि या महिला बचत गट जे आहेत, ज्याच्यामध्ये आपल्या महिला आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी जिल्हा प्रशासन सातत्यानं प्रयत्न करते, त्याला तुमचा हातभार लागू द्या. मागच्या वर्षी साडेपाच करोड रुपयाची विक्री गणपती मूर्तीची झाली होती. मला आपल्याला आव्हान करायचं आहे की ही विक्री यावेळेस दहा करोडच्या पुढे गेली पाहिजेत आणि आपण सर्वांनी जर मनावर घेतलं आणि बचत गटाच्याच मूर्ती विक्री स्टॉलवर आपण जर मूर्ती खरेदी केली तर निश्चितपणे बाप्पा आपल्याला आशीर्वाद देईल. या महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणामध्ये आपला हातभार लागेल. तर आपण इथूनच गणपती बाप्पा खरेदी करावी अशी मी आपल्याला विनंती करतो.
मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. यावर्षी सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या निमित्ताने मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या निमित्ताने जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर मध्ये उमेद अभियानाअंतर्गत वीस स्टॉल लावलेले आहेत, ज्यामध्ये महिला बचत गटांनी तयार केलेले गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे त्याच्या प्रदर्शनी आणि त्याची विक्री होणार आहे. मी संभाजीनगर जिल्ह्याचे सर्व लोकांना विनंती करतो आणि आग्रह करतो की त्यांनी बचत गटांनी तयार केलेली मूर्तीची खरेदी करावी. आणि मुख्यालयाला वीस स्टॉल आम्ही लावलेले आहेत, तसेच प्रत्येक तालुक्याला आम्ही स्टॉल्स लावलेले आहेत. मागच्या वर्षी ज्या पद्धतीने हे नियोजन केलेलं होतं त्यामध्ये जवळपास पाच साडेपाच कोटीच्या विक्री झालेला आहे आणि यावर्षी मी सर्वांना विनंती करतो की हे विक्री दहा कोटीच्या पुढे गेली पाहिजे आणि या निमित्ताने आपण हे मूर्ती खरेदी करून बचत गटांना योग्य ते मदत द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.